तर आज आमच्या स्पेशली मी भाऊजींसाठी आलेली आहे जावईवाणासाठी सगळं डेकोरेशन करायला. भाऊंची स्पेशली आज पूजा करणार आहे माझी आत्या. एक डेकोरेशन पण मीच केलंय स्वतः आणि स्पेशली भाऊंचा शर्ट पण मीच चॉईस केलंय, ताईची साडी पण.
Hello everyone, welcome back to our channel. So खूप दिवसांनी आज घरातला vlog शूट करते मी. ते पण आता अधिक महिना सुरू झालेला आहे. सो अधिक महिना म्हटलं की जावयांची पूजा करतात, म्हणजे सगळ्याच ठिकाणी नाही करत, काही ठिकाणी करतात, काही ठिकाणी नाही करत. सो आमच्याकडे अशी प्रथा आहे की जावयाला पूजलं जातं आणि त्याला काही चांदीची भेटवस्तू, तांब्याची भेटवस्तू, म्हणजे असं प्रत्येकाच्या ऐपतीनुसार असं काही वस्तू वगैरे देतात. सो लग्नानंतरचा हा आमचा तिसरा अधिक महिना आहे. पहिल्या वेळेस आम्हाला आईनी चांदीचा दिवा घेतलेला. सेकंड टाइम I guess हळदी कुंकवाचा करंटा होता. ह्या वर्षी ते म्हटलं तर सगळ्या वस्तू झालेल्या आहेत चांदीच्या वगैरे, काहीतरी वेगळं पाहिजे मला, म्हणजे साधं सिंपल असं भेटवस्तू म्हणजे आम्हीच घेतली, माझ्या चॉईसचीच घेतलेली आहे. सो आज अधिक महिना आहे तर म्हटलं चल त्या निमित्ताने घरातला दिवसभराचा vlog शूट होईल म्हणून मी vlog स्टार्ट केलेला आहे. सो जावई पण इथेच आहे. सो निकेश आलेला आहे इथेच. सो आमच्याकडे जावयाच्या पूजा कशी करतात ते मी vlogमध्ये आज दाखवणार आहे. सो vlog शेवटपर्यंत बघा आणि म्हणजे दिवसभर मी काय काय करणार आहे. म्हणजे आता मला छोटा भाऊ किंवा छोटी बहीण कोणीच नाही आहे असं काही डेकोरेट करायला किंवा असं काही अधिक मासाचं काय करणार आहे ते करायला. सो माझं मी म्हणजे असं आवडीने करणार आहे. सो vlog तुम्ही शेवटपर्यंत हा बघत राहा, तयारी वगैरे मी तुम्हाला सगळं दाखवेल. सो नवीन कोणी असेल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि vlog शेवटपर्यंत बघत राहा. सो जावयाची डेकोरेशनची तयारी सुरू झालेली आहे आणि माझी सक्की कोण छोटी बहीण भाऊ नाही, पण ही माझी बेस्ट, नेहमी बिचारी मला हेल्प करायला येते सगळ्यामध्ये ना बबली.
म्हणजे काय काय विषय आहे का?
आणि बोलायचं म्हटलं की नको मला काय बोलायचं काय कळत नाही. तो भाऊंच्यावर तिथं लय जीव आहे, त्याच्यामुळे भाऊंसाठी करायला बसले का तर बोलते मी लिहिणार जावई वाण. आणि सगळं डेकोरेशनचं सामान काढलंय, खाऊ सगळं मांडायचं आहे जावयाच्या आवडीचं. ही सगळी तयारी बबली मला हेल्प करते, मी जस्ट असेच बसले, ही बिचारी सगळं करणार आहे आणि सगळं तुम्हाला दाखवते नंतर. Vlog शेवटपर्यंत बघत राहा. अजून जेवणाचं अर्धा मेनू झालाय, अर्धा मेनू व्हायचा आहे, ते पण तुम्हाला दाखवते मी. बबली काय बोलणार आहेस बोल, भाऊ आवडते?
नाही <laughs> अगं बोल, लाजते बिचारी, लाजते.
सो आज मी आत्याकडे आलेली आहे. अधिक महिना सुरू झालेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर आज आमच्या स्पेशली मी भाऊजींसाठी आलेली आहे जावई वाणासाठी सगळं डेकोरेशन करायला. भाऊंची स्पेशली आज पूजा करणार आहे माझी आत्या. सो मी त्यांच्या इथे आलेलं आहे आणि काही गोष्टी माझ्या चॉईसच्या आहेत. डेकोरेशन पण मीच केलं आहे स्वतः आणि स्पेशली भाऊंचा शर्ट पण मीच चॉईस केलं आहे, ताईची साडी पण आणि बाकीचं पण डेकोरेशन मीच केलं आहे. जर तुम्हाला माझं डेकोरेशन आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं.
सो अधिक महिन्यात जावयाची पूजा करते आई. सगळं डेकोरेशन वगैरे झालंय आणि आता यांची पूजा चालू आहे. <laughs> दोन दोन शर्ट बबली ते पण दे. आणि हे एक मस्त आरतीचं ताट. ओके, जावई खुश <laughs> कुठं लावतात टिकलीच्या खाली बिलीला हळदी कुंकू.
खुश.
आज टिकली कसं नाही लागली?
बबलीने सांगितलं.
मगाशी आपणच नाही.
सो जावई आमचा जेवायला बसलाय, भूक लागली बिचाऱ्याला. कसं झालं जेवण?
जबरदस्त, एकदम मस्त.
जबरदस्त. सिम्पल मेनू आहे ना? नॉनव्हेज पाहिजे होतं.
सिंपल आहे पण नॉनव्हेज नको, अधिक श्रावण चालू आहे.
<laughs> झाला आमचा अधिक महिन्याची जावयाची पूजा. मस्त जेवलो आता आणि बसले रिलॅक्स खात बसलोय तिच्यातलं खायला. हे लाडू स्पेशली माझ्यासाठी बनवले ड्रायफ्रुट्सचे. तर अधिक महिन्यामध्ये काही ठिकाणी जावयाची पूजा करतात, काही ठिकाणी नाही करत. आणि त्याच्यामध्ये पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या वस्तू घेतात. काही ठिकाणी चांदीच्या, काही ठिकाणी तांब्याच्या, तर काही ठिकाणी वेगळ्या काही कपडे वगैरे घेतात. सो माझ्या चांदीच्या वस्तू सगळ्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मी ते आरतीचा ताट घेतला आम्हाला आणि निकेशला कपडे, मला कपडे.
आणि असा म्हणतात की अधिक महिन्यामध्ये आईची सुद्धा ओटी भरली जाते, पण आम्हाला भरता येणार नाही, त्याच्यामुळे मी आईची ओटी नाही भरली. सो माझी आईने पूजा वगैरे आमची झालेली केलेली आहे. आणि प्रत्येक ठिकाणचा वेगवेगळा असतो. सो आमच्याकडे अशी पद्धत आहे, पद्धत नाही आहे, आई करते, सगळीच गावातली करत नाहीत. आमचं लग्न झाल्यापासून आमची दोघींची पण करते आई अधिक महिन्यामध्ये पूजा. सो असं होता आमचा छोटासा vlog. आणि मॅडमनी हेल्प केली मस्त, काहीतरी वेगळं यावर्षी आम्ही केलं. डेकोरेशन मस्त मस्त, खाऊचे पदार्थ वगैरे भरपूर, त्यातलं अर्ध माझ्या आवडीचं सगळं खायला.
खीर आले होते खीर.
आणि मजा वाटली. छोटासा vlog होता, पण काय जेवणाचं वगैरे माझा मूड ऑफ झाला. असं ठीक आहे, नाही भेटू आपण नेक्स्ट vlogमध्ये. आणि vlog जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते, तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते कमेंट करून सांगा. सो भेटू आपण नेक्स्ट vlog पर्यंत, बाय. बाय तरी कर, काहीतरी बोल. मगाशी बोलली तेवढीच, आता काय नाही. So bye.